भारतीय पत्रकार संघाच्या कार्याध्यक्षपदी राजेंद्र बोंद्रे यांची नियुक्ती. फलटण येथील वाठार निंबाळकर गावचे सुपुत्र, सामाजिक आणि धार्मिक चळवळीचे प्रणेते राजेंद्र बोंद्रे यांची ध्येय पातळीवर कार्यरत असणाऱ्या भारतीय पत्रकार संघाच्या सातारा जिल्हा कार्याध्यक्षपदी सार्थ निवड करण्यात आली आहे. व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असून बिल्डिंग कन्स्ट्रक्शन या व्यवसायात जागतिक पातळीवर प्रदेशात काम करून आल्यावर आपल्या मायदेशात स्थिरावून आधुनिक पद्धतीने बांधकाम व्यवसायात ठसा उमटवून पारंपरिक शेतकरी असणारे श्री राजाभाऊ बोंद्रे आधुनिक शेतीची कास धरून समाजाचे काहीतरी आपण देणे लागतो या बांधिलकीतून लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता या माध्यमातून सामाजिक सेवेचे व्रत घेऊन सातारा जिल्ह्यात निर्भीड आणि निपक्षपणे कार्यरत असणाऱ्या दैनिक सातारा न्यूजच्या माध्यमातून नेहमीच समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा सामाजिक जाण आणि भान असणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा भारतीय पत्रकार संघाने जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करून पत्रकारितेच्या कार्यासाठी सार्थ निवड करण्यात आली आहे. अशी त्यांच्याबाबत समाजामध्ये असणाऱ्या आपुलकी आणि प्रेमाने सर्वत्र नागरिकांच्या वतीने आदराची भावना व्यक्त करण्यात येत आहे. भारतीय पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम सेन यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेशाध्यक्ष एम एस शेख यांच्या अनुमतीने आणि लीगल विंगचे प्रदेशाध्यक्ष श्री ॲडव्होकेट कैलास पटारे यांच्या सहमतीने व प्रदेश संघटन व प्रदेश संघटन अनिल सोनवणे यांच्या आदेशाने तसेच पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष रमेश गणगे पाटील आणि सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप कुमार जाधव यांच्या शिफारसीने ही निवड करण्यात आली. यावेळी भारतीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र कार्य यावेळी भारतीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सिकंदर नदाफ यांच्या हस्ते राजाभाऊ बोंद्रे यांना संदीप कुमार जाधव व ॲडव्होकेट संदीपदादा कांबळे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्याध्यक्ष पदाच्या निवडीबाबत सातारा जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, क्रीडा क्षेत्रातील व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांनी शुभेच्छा वर्षाव देऊन पत्रकारितेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी महेश गायकवाड, फलटण.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.